पण हल्ली सोशल मीडियासाठी भंतेजी या नावाचा खूप जण मला वाटतं गैर गैरवापर करतायत. मी पहिल्यापासून यांना मी फॉलो करतोय. मला वाटतं यांचे फॉलोअर्स वीस हजार फॉलोअर्स होते तेव्हापासून मी या भंतेजींना फॉलो फॉलो करतोय की त्यांचे सुरुवातीचे व्हिडिओ एवढे छान होते, म्हणजे एकदम मोटिवेशनल होते की सामान्य माणसाला ते प्रेरणा करायचे की काय केलं पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, चांगल्या प्रकारे आहार घेतला पाहिजे. आणि मुलांना सांगायचे ते गावठी भाषेमध्ये, अरे सम्या, अरे गोम्या, काय झोपलास, उठ लवकर. चांगलं वाटायचं तेव्हा. तर त्यांनी रिसेंटली एक मध्ये स्टोरी ठेवलेली, I love you baby, I love you baby, आणि काय ते फ्लावर्स होते, गुलाबाचे फुलं. आणि हल्ली ते आता रॅप पण ठेवत असतात, त्या रॅपमध्ये शिवीगाळ लोक करतात, ते रॅप पण ते ठेवतात त्यांच्या स्टोरीमध्ये, स्टेटसमध्ये. तर मग भरपूर लोकांनी त्याला ट्रोल केलं, कमेंट्स केल्या की तुम्ही असे का स्टेटस ठेवले किंवा मग कोणी गर्लफ्रेंड आहे का. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी परत एक स्टोरी ठेवली की अरे काय तुमच्या लोकांचा मेंदू, तुम्ही चांगला विचार करू शकत नाही का? मी एवढे चांगले व्हिडिओज बनवतो, मी व्यायाम शिकवतो, मी स्टंट करतो, मी काय म्हणतात ते हँडस्टँड करतो, त्या गोष्टी तुम्ही बघतच नाही. तुमच्या मेंदूमध्ये काय गोबर भरलाय का? तुम्ही चांगला विचार करा. मी एवढ्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकवतोय, त्या गोष्टी तुम्ही बघत नाही. आणि मी फक्त I love you baby म्हणून स्टेटस ठेवला तर तुमचा मेंदू पूर्ण तिकडंच गेला, तुम्हाला फक्त क्लोथ आणि सेक्स आणि पॉर्न शिवाय दुसरं काही दिसतच नाही, तर तुमचं माइंड चेंज करा. हे त्यांची सफाई. तर त्यांची रिसेंटली चक्क काल पाण्यामध्ये नागडा नागडे भोंगळे होऊन ते पाण्यात पोहायला जात आहेत आणि त्यांच्या प्रायव्हेट पार्टवरती एक ब्लॅक स्पॉट लावला. आता मला सांगा, एखादा भंतेजी अशा प्रकारे व्हिडिओ बनवत असेल तर कोणाला ते सहन होईल? जर समजा लहान लेकरं बघतात, लहान मुलं बघतात आपल्या समाजाची, तर त्या मुलांनी जर विचारलं की भंतेजी लोक असं का करतात, भंतेजी असं का वागतायत, तर त्यांना काय उत्तरं द्यायची? एक आई वडील म्हणून त्या लहान मुलांना काय उत्तरं द्यायची की तुमचा मेंदू सुधारा, तुम्ही चांगला विचार करा, भंतेजी अशा प्रकारे काम करत नाही. किंवा मग आमच्यासारख्यांनी घरचे पण तर बघतात ना, आमच्या आई बघतात, बहिणी बघतात, सगळेच बघतात, हे समजत नाही. कारण की असेच भरपूर हिंदू धर्मामध्ये आहेत ढोंगी बाबा, जे साधू म्हणून लोकांना फ्रॉड करतात, लोकांना फसवतात, पळून जातात. त्या प्रकारे हे होतं की काय असा समज लोकांच्या मनामध्ये होतो. कारण की लोक जसे ज्या माणसाचे फॉलोअर्स जास्त आहेत त्या माणसाला लोक काहीच बोलत नाही, काहीच त्याला सांगत नाही की बाबा तू चुकतोयस, त्याला बोलत नाही. त्याचं कारण कारण की लोक इथे पण घाबरतात की का रे आपल्या समाजाचे लोक आहे ना, आपणच वाद घालायचा तर का घालायचा. त्यांनी दहा पंधरा मिनिटांनी हा व्हिडिओ डिलीट करून टाकला. पण तोपर्यंत मला वाटतं पन्नास हजार लोकांपर्यंत हा पंधरा ते वीस मिनिटात पन्नास हजार लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला होता. आणि त्याच्या अगोदरचे सगळे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर तीस हजार चाळीस हजार एवढेच त्यांचे व्ह्यूज आहेत, दोन दोन तीन तीन दिवस झाले.